चला तर मंडळी, या पिकलेल्या मिरच्यांपासून आपण काय बनवतोय ना त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा, खूप युजफुल आहे. सकाळच्या धावपळीत आपल्याला रोजच आठवडाभर नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न पडतो, त्यामुळे तुम्ही एकदाच बनवून ठेवा आणि आठवडाभर खा. इतका चविष्ट हा पदार्थ आहे, त्यामुळे रेसिपीना शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये ना पिकलेली स्वच्छ करून धुवून घेतलेली मिरची घालून घ्यायची. त्यानंतर भरपूर सारा लसूण यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर घालायचं मीठ आणि आता आपल्याला हे घ्यायचं आहे मिक्सरला एकदम बारीक वाटून. आता पहा, पाणी न घालता तर ते एकदम बारीक वाटल्या जात नाही, पण जेवढं होईल तेवढं अगोदर बारीक वाटून घ्या. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी कसं घालायचं आहे की त्याला फक्त बाइंडिंग आली पाहिजे, खूप पातळ असं आपल्या ह्या म्हणजे मिरचीमध्ये पाणी जास्त झालं नाही पाहिजे. तर असं बेतानेच इथे पाणी घालून घ्यायचं आहे. लय तर पोहे खायचे चार ते पाच चमचे इथे पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. आता इथे ना मिरची चांगली अशी बारीक झालेली आहे. मिरची जेवढी लाल असेल ना तेवढा आपल्या ह्या चटणी म्हणजे ह्या पदार्थाला कलर छान येतो. चला तर त्यानंतर भाजून घेतलेल्या दाण्यांचा कूट यामध्ये घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. आता छान अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. हो, पण ही चटणी कशासोबत खायची, कशा प्रकारे खायची हे सगळं जर तुम्हाला बघायचं असेल ना तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पहा बरं का. तर चला आता इथे ना आपण तडका पॅन ठेवलेला आहे, कारण आपण चटणी तर बनवतोय ना, त्यासाठी काही मोठं भांडं तुम्हाला इथे वापरायची गरज नाही. त्याचमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं. आता या तेलावरती आपल्याला तयार करून घेतलेली चटणी घालून घ्यायची आहे. आता ही चटणी तर तशी तर पारंपरिक पद्धतीने बनवल्या जाते, पण आज ना याच पारंपरिक पद्धतीच्या चटणीपासून तुम्हाला नाश्त्यासाठी कशा प्रकारे बनवता एक पदार्थ बनवता येतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे, किंवा बऱ्याच जणांनी कधी हा खाल्ला सुद्धा नसेल. तर चला तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. मला सुद्धा असाच प्रश्न पडतो की आठवड्यात आठवडाभर आपण जेवायला काय बनवायचं. तेलामध्ये थोडा वेळ मिक्स केलं, त्यानंतर ना इथे लाल तिखट घालून घेतलेलं आहे. आता इथे तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची पावडर असेल ना तर ती घाला, कारण त्याने ना आणखीन छानसा कलर येतो. पण मी इथे ना जे घरामध्ये बनवलेलं लाल तिखट असतं तेच वापरलेलं आहे, त्याने सुद्धा थोडंसं चांगला कलर आलेला आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा कलर आपला बदललेला आहे. आता थोड्या वेळासाठी चांगली अशी ही चटणी आपल्याला परतवून घ्यायची आहे. जोपर्यंत आपली चटणी ना अशा पद्धतीने तेल सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला ती हलवत राहायचं आहे.
तर ना इथे तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते. तर पहा, पाहता क्षणी अगदी तोंडाला पाणी येईल ना अशी ही चटणी तयार होते. हो, पण ना शेजवानच्या चटणीला सुद्धा मागे टाकेल इतकी जबरदस्त लागते. आता शेजवान चटणीत काय घालतात आपल्याला मला तरी माहीत नाही, पण हो ही चटणी शेजवान चटणीला मागे टाकणार हे मात्र नक्की. तर आता इथे ना चांगलं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर ना इथे अगदी पुढच्या भागाचं थोडंसं लिंबू कट करून घेतलेलं आहे आणि ते लिंबू यामध्ये पिळून घेतलं. जसंच यामध्ये लिंबू पिळलं ना तसंच या चटणीचा चटपटीत वास घरभर पसरला. अक्षरशः तोंडाला पाणी येत होतं. इतकं सुंदर या चटणीमध्ये घातलेला लसूण, हिरवी मिरची आणि यामध्ये पिळलेलं लिंबू याचं कॉम्बिनेशन असं काही जबरदस्त तेलामध्ये उतरलं होतं, तर त्याने अगदी घरभर श्वास पसरला होता. आता इथे ना थोड्या वेळ लिंबू घालून चांगलंसं परतवून घेतलं. त्यानंतर मस्त अशी आपली ही लचकदार चटणी तयार झालेली आहे. हो, तुमच्या तोंडाला चव नसेल किंवा तुम्ही कितीही पोट भरून जेवलात आणि तुमच्या पुढे जर ही चटणी मांडली ना तर तुम्ही दोन पोळ्या सहज खाणार, खात्रीने सांगते. इतकी चविष्ट आणि इतकी जबरदस्त अप्रतिम लागते. तर चटणी तर आपली तयार झालेली आहे. आता ही कशासोबत आणि कशा प्रकारे खायची हे मी तुम्हाला सांगते. त्यासाठी ना इथे एक पापड घेतलेला आहे. आता हा पापड आपण गॅसवरती छान भाजून घेतोय. आता तुमच्याकडे चू चूल जर असेल तर अतिउत्तम, पण आपल्याकडे नसेल तर आपल्याला गॅसशिवाय पर्याय नसतो. आणि मग आता तो कितीही शरीरासाठी हानिकारक असला तरी आता आपल्याला खाणं तर पडणारच आहे, खाल्ल्याशिवाय तर काही होणार नाही. त्यामुळे इथे गॅसवरती पापड भाजून घेतला. आता पापड भाजून झाला की आपल्याला घ्यायची आहे पोळी. इथे ना पोळी घेतलेली आहे. आता इथे तर मी तर फ्रेशच पोळी घेतलेली आहे, ताजे तयार करून घेतलेली, पण तुम्ही ना इथे या ठिकाणी शिळ्या पोळीचा सुद्धा वापर करू शकता. पण आपण ना इथे ताज्या पोळीचाच वापर करत आहोत, कारण माझ्याकडे काही शिळी पोळी नव्हती. तर चला त्यावरती घालून घेतली एक चमचा ही तयार करून घेतलेली आपली मस्त घरगुती लाल चटक चटणी. त्यावरती घालायचा आहे आपल्याला एक चमचा तेल. आता तेल घालून घेतल्यामुळे काय होतं, ही चटणी आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायला मदत होते आणि व्यवस्थित सगळीकडे पोळीला लावता येते. तुम्हाला नसेल ना घालायचं तेल तरीसुद्धा चालेल, तुम्ही आहे तेवढ्या चटणीतल्या तेलामध्ये सुद्धा ही व्यवस्थित लावून घेऊ शकता. पण मी तर आता चटपटीत बनवते म्हटलं, मी थोडी ना मागं राहणार, मी तर त्यामध्ये तेल घालून एकसारखी पसरवून घेतली. त्यानंतर आपल्याला ना इथे पापड जो आहे तो अशा पद्धतीने थोडासा जाडसर पण बारीक करून घ्यायचा आहे.
आता हो, पापडचं, चटणीचं आणि पोळीचं काय कॉम्बिनेशन आहे, तर आता व्हिडिओच थोडा राहिला आहे, त्यामुळे शेवटपर्यंतच बघा, कशाला सोडून जात आहे. म्हणजे तुम्हीसुद्धा लगेच बनवायला घेणार, खात्रीने सांगते. तुम्हीसुद्धा लगेच पोळी शोधणार, लाल मिरची शोधणार. नसेल लाल मिरची तर लाल तिखट जरी घातलं ना आणि हा पदार्थ बनवला ना तरीसुद्धा चालेल बरं का. लाल मिरचीपाशी अडवून पडू नका. घरगुती बनवलेल्या तिखटामध्ये बाकीच्या जिन्नस घाला आणि ही अशी चटपटीत चटणी तयार करा. आता पोळी तयार करून घेतली होती ना, त्यावरती आपल्याला हा पापडाचा जाडसर भुगा टाकून घ्यायचा आहे. तर पहा, संपूर्ण पापडाचा भुगा मी इथे टाकून घेणार आहे. यावरती ना तुम्ही थोडीशी शेव जरी टाकली ना तरीसुद्धा चालेल. आणि हो, आपण जे चोचले करतो ना, मसाला पापड खातो बाहेर इतका महागडा, त्यापेक्षा सुद्धा जबरदस्त चवीची ही चपाती लागते. तर संपूर्ण इथे पापड आपण घालून घेतला. आता ना असा रोल तयार करून घेणार आहे. तर पहा, तुम्हाला यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणखीन काही घालायचं असेल ना ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, किंवा तुम्हाला ती रेसिपी हवी असेल तर फक्त या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, ती रेसिपीसुद्धा मिळून जाईल. तर पहा, आपल्याला ना मस्त असा हा रोल तयार पॅक करून घ्यायचा आहे. तर मी नंतर ना दाबून छानसा रोल तयार करून घेतलेला आहे. आता लहान मुलं तिखट खात नाहीत, त्यामुळे लहान मुलांचा मी इथे अजिबात म्हणजे म्हटलं नाही की लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण जास्त तिखट लहान मुलं खात नाहीत. पण हो, त्यांच्या तोंडाला जर चव नसेल आणि तुम्ही हा रोल बनवून दिला ना तर हो, त्यांच्या तोंडाला तर नक्कीच चव येणार आणि ते सुद्धा हा रोल आवडीने खाणार. मस्त असा चटपटीत व्हेज रोल आपला तयार झालेला आहे. किती झटपट आणि इन्स्टंट झालेला आहे तुम्ही पाहितलं. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवा. आणि हो, मस्त असा रोल आपला पाहून आहे ना सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं. तर तुम्हाला सुद्धा भाजी एखाद्या दिवशी करायचा कंटाळा आला आणि काय भाजी करायचा प्रश्न पडला तर हा रोल नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. तसंच चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर भेटूया अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.